बहिरे सरकार जागे व्हा, जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा, बहिरे सरकार जागे व्हा.
जागे व्हा, जागे.
जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
काय सांगाल अ, तुम्ही या ठिकाणी आज पुंगेबाजी म्हणजे शिट्ट्या वाजून आंदोलन
या आंदोलनामागचा एकच उद्देश आहे की सरकारने तीस दिवसाची मुदत मागितली होती, मनोज जरांगे पाटलांनी त्यांना दहा दिवस एक्स्ट्रा दिले. फक्त सरकार भेटीगाठी व नुसत्या थातूर मातूर बैठका घेऊन स सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे. कारण की सरकारला फक्त वेळ घालवायचा आहे, सरकारला मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही. सरकार आमच्या विरोधात आमचेच लोक उभा करत आहे, जे आमच्याच लोकाला भडकवण्याचं काम करत आहे. आणि अशा पद्धतीने सरकारला वाटत जर असेल की हे आंदोलन मोडीत निघल व हे झोपीचं सोंग करत असतील, यांच्या कानात मळ गेला असेल, त्या प त्यामुळे आम्ही यांचं झोप झोपीचे सोंग कर करत आहे की काय हे हे आम्हाला वाटायला लागले आणि सरकार मराठ्यांना फसवण्याचं काम करत आहे. त्यामुळे या झोपी गेलेल्या सरकारला जागे करण्याचं काम आम्ही करत आहोत.
अ, तुम्ही सांगितलं, अ, जरांगे पाटलांनी सांगितलं आंदोलन आम्ही शांततेत करू, मात्र मुंबई या ठिकाणी जर पाहिलं तर अ, आंदोलन हिंसक वळण लागलं लागल्यासारखं दिसतंय.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शांततेच्या मार्गाने सर्व समाज बांधवाला आवाहन केलेलं आहे आणि आज काही जी घटना घडली ती आम्हाला आजपर्यंत आता ती कळली तुमच्या माध्यमातूनच. कोणी केली, काय केली आम्हाला अजून माहीत नाही. आम्ही ते बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ. पण एवढंच सांगतो, शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे, चालू राहणार आहेत. सरकारला सरकार सध्या झोपलेलं आहे. देवेंद्र फडणवीस असेल, एक एकनाथ शिंदे असतील आणि अजित पवार असेल. अजित पवार तर मराठ्याच्या विरोधात चाललेला. अजित पवारला मराठ्याचा रोष परव परवडणार नाही आहे. या सरकारने मराठा समाजाचं फक्त मतदान लागतं. एकनाथ शिंदेनी त्या दिवशी दसरा मेळाव्यात फक्त शिवाजी महाराजाची खोटी शपथ घेतली आणि त्या शपथेला काय सांगितलं, कोणाच्याही आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही आणि तुम्हाला स्वतंत्र आरक्षण देऊ. आणि चाळीस वर्ष झाली तुम्ही फक्त आलटून पलटून सरकार येतं या पक्षाचं त्या पक्ष, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही सुप्रीम कोर्टाचे दरवाजे थोटावता, मोदी सरकारचं दार थोटावता, अमित शहाकडे जाता तुम्ही आणि मराठा समाजावर ज्यावेळेस वेळ येते आरक्षण देण्याची त्यावेळेस तुम्ही काहीच करत नाही. फक्त थांबा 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 करून सनी भूलतापा. चाळीस वर्ष झाली प्रत्येक पक्षाने फक्त मराठा समाजाची दिशाहीन केली. आता इथून पुढे आम्ही कुठल्याही पक्षाच्या लोकांना सोडणार नाही आम्ही.
मराठा अरे देत कसं नाही? अरे देत कसं नाही?